नमस्कार, मी सुहानी पाटील. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
मन, बुद्धी, शांती जीवनासाठी योग ही आज काळाची गरज, मुख्याध्यापक अश्विनी बेलद्द यांनी दिली माहिती. निपाणी येथे विविध शाळेत आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा. शालेय जीवनात विद्यार्थ्यांना विविध कला जोपासण्याबरोबरच योगाचे ज्ञान असणे अत्यावश्यक आहे. विद्यार्थ्यांमध्ये सकारात्मक दृष्टिकोन निर्माण व्हावा व धगधगत्या जीवनात विद्यार्थ्यांना मोबाईलबरोबरच मन, बुद्धी, शांती मिळवण्यासाठी योग शिक्षण घेणं गरजेचं आहे, असं मत C M C English medium स्कूलचे मुख्याध्यापक सौ अश्विनी बेलद्द यांनी सांगितले. ते आयोजित आंतरराष्ट्रीय योग दिन कार्यक्रम दरम्यान बोलत होते. एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन निमित्ताने निपाणी येथील अंतर्गत येणाऱ्या सर्व शाळेत योगा दिन साजरा करण्यात आला. भारतात प्राचीन काळापासून योगकला अस्तित्वात आहे. विविध साहित्य, शालेय पाठ्यपुस्तकात देखील योगाचे महत्त्व सांगण्यात आलं आहे. योगकला ही भारतीयांना मिळालेली एक पर्वणीच आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांनी शालेय शिक्षणाबरोबरच योगकला आत्मसात करावी, असं आवाहन निपाणी येथील आयोजित योगा कार्यक्रमात सांगण्यात आले.
Don't open your eyes. Keep straight from the side. Start.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.